जोरदार पावसामुळे Maharashtra त बऱ्याच ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुरामुळे पिकांचं तर नुकसान झालंच आहे, पण याशिवाय पशुपालकांना देखील फटका बसतोय. महापुरामुळे जनावरांच्या आरोग्य व्यवस्थापन तसेच खाद्य व्यवस्थापनात देखील अडचणी येत आहेत. अशावेळी पूरस्थितीत जनावरांची काळजी कशी घ्यायची याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. सुरुवातीला पूर परिस्थितीत कमी झाल्यावर विविध संसर्गजन्य आजारांच्या साथी येतात, त्यामुळे जनावरे मोठ्या प्रमाणात बाधित होऊन आजारी पडतात. मग हे लक्षात घेऊन जनावरांचे योग्य व्यवस्थापन करावे. पुरामुळे जनावरांना पिण्याच्या पाण्याची टंचाई आणि साठवून ठेवलेला चारा तसेच खाद्य वाहून गेल्यामुळे चाऱ्याची टंचाई निर्माण होते. जास्त वेळ खाद्य व स्वच्छ पाणी न मिळाल्याने जनावरांची उपासमार होते. पुरामुळे जीवाणू, विषाणू आणि परजीवींमुळे जनावरांना विविध आजारांचा प्रादुर्भाव होतो. वातावरणातील अचानक बदलामुळे जनावरांची रोगप्रतिकारक शक्ती देखील कमी होते, त्यामुळे जनावरे आजारी पडतात. मग अशावेळी उपाय करताना बाधित भागातून जनावरे सुरक्षित ठिकाणी ठेवावीत. जनावरांना स्वच्छ गोठ्यात बांधून त्यांना चारा आणि स्वच्छ पाणी द्यावं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याचे निर्जंतुकीकरण करून घ्यावे. विजेच्या खांबांना जनावरे बांधू नयेत. जनावरांची जखम आयोडीनने स्वच्छ करावी, त्यावर कीटाणूनाशक मलम लावावे. दूषित पाण्यात भिजलेले किंवा बुरशी लागलेले पशुखाद्य आणि वैरण जनावरांना खाऊ घालू नये. वातावरणाच्या अचानक बदलामुळे जनावरे तणावग्रस्त होतात, रोगप्रतिकार शक्ती कमी होते. अशा वातावरणात जनावरांना आंत्रविषार, धनुर्वात, हगवण, फऱ्या, लाळ्या, खुरकूत यासारखे आजार होण्याची शक्यता असते. मग हे लक्षात घेऊन जनावरांना या रोगप्रतिबंधात्मक लसीकरण करावे. पुराचे पाणी साठल्यामुळे काही ठिकाणी डास कीटकांचा प्रादुर्भाव होतो, त्यामुळे कडुलिंबाचा पाला व शेणाच्या गोवऱ्या पेटवून धूर करावा. गोठ्यात जनावरांची गर्दी टाळावी. गर्दीमुळे एका जनावरांपासून दुसऱ्या जनावरांमध्ये आजाराचे संक्रमण वाढेल. पुरामुळे जनावरांमध्ये जंत, गोचीड, गोमाशा यांसारख्या परोपजीवींचा देखील प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे सर्व जनावरे जंत निर्मूलन आणि गोचीड निर्मूलन करून घ्यावे. गोठ्यातील सर्व जनावरांची व्यवस्थित पाहणी करून आजारी जनावरांना पशुवैद्यकाकडून उपचार करून घ्यावेत. जनावरांना आहारातून खनिज मिश्रणे, हिरवा आणि वाळलेला चारा द्यावा. या काळात गाभण जनावरांची जास्तीत जास्त काळजी घ्यावी. त्यांना कोणत्याही प्रकारचा ताण टाळण्यासाठी आवश्यक व्यवस्था करावी. पुराच्या वेळी पाण्याबरोबरच अनेक टाकाऊ पदार्थ गोठ्याच्या परिसरात येतात. जनावरांच्या खाद्यात असे घटक येणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी. आता आपण माहिती घेऊयात मृत जनावरांची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट कशी लावायची ते. पुरामुळे जनावरांचा मृत्यू झाला असेल तर मृत जनावरांची विल्हेवाट लावण्यासाठी मानवी वस्तीपासून दूर जागेची निवड करावी. ती जागा नाला, ओढा, नदी, विहिरीपासून 500 फूट दूर असावी. जनावरांमध्ये संसर्गजन्य आजाराचा प्रसार हवा, पाणी, पक्षी यांच्यामार्फत झपाट्याने होत असतो.
मृत जनावरांच्या नाक, कान, घसा, तोंडाद्वारे दुर्गंधी येण्याची शक्यता असते. त्यासाठी जंतुनाशकाच्या द्रावणात बुडवलेले कापसाचे बोळे घालून ती छिद्रे बंद करावीत. निलगिरी तेल किंवा सुगंधी तेल जनावरांच्या शरीरावर शिंपडावे. साधारणपणे 8 ते 10 फूट खोल खड्डा खांदून त्यामध्ये दगडी मीठ घालून त्यावर जनावराचा मृतदेह ठेवावा. पुन्हा दगडी मीठ पसरून कमीत कमी 3 फूट मातीचा थर असावा. मिठामुळे कुजण्याची प्रक्रिया वेगाने होत असते. तसेच मृतदेहाचा दुर्गंध येत नाही. शिवाय मोकाट कुत्री, वन्य प्राणी जमिनीतून मृतदेह शोधून काढणार नाहीत. मृत जनावरे उत्खनन टाळण्यासाठी त्या जागी तात्पुरते काटेरी कुंपण लावावे. जनावरांची मरतूक झालेल्या जागेभोवती निर्जंतुकी करून ब्लिचिंग पावडरचा योग्य प्रमाणात वापर करावा. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.